मोदी शहीदांच्या नावानं मतं मागतात असा आरोप राज ठाकरे यांनी केला, तर बाबासाहेबांच्या नावानं लायब्ररी बांधा, स्मारक नको असं देखील त्यांनी म्हटलं.
कालच आमच्या बाबासाहेबांचं, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती झाली. हे सरकार किती वर्ष बोलते? 5 वर्ष होत आली. बाबासाहेब आंबेडकरांचं आम्ही स्मारक करणार आहोत. कुठे आहे स्मारक? स्मारकाची कल्पना मी दिली होती. माझ्याकडे आजही स्मारकाची कल्पना आहे. जो भूखंड स्मारकासाठी म्हणून आरक्षित केलेला आहे त्या जागी जगातलं सर्वात मोठं वाचनालय उभं करा, जगातली सगळ्यात मोठी लायब्ररी उभी करा. आमच्या डॉक्टर बाबासाहेबांच्या नावावरती ते स्मारक आहे, तिथे जगातली सगळ्यात मोठी लायब्ररी उभी करा. अख्खं जग ज्ञान घेण्यासाठी म्हणून त्या जागी आलं पाहिजे, हे म्हणतात स्मारक. खरं तर या नरेंद्र मोदींकडनं काय अपेक्षा ठेवल्या होत्या देशाने? मी मागे म्हटलं ना, 30 वर्षानंतर राजीव गांधींना 1984 साली ज्यावेळेला बहुमत मिळालं, 1984 नंतर 2014ला दुसऱ्या एका माणसाला बहुमत मिळालं. 30 वर्षानंतर या देशात कोणाला तरी बहुमत मिळालं. बहुमत, भारत नावाच्या देशामध्ये बहुमत मिळणं, या देशातल्या लोकांनी तुमच्यावरती प्रेम केलं, या देशातल्या लोकांनी तुम्ही सांगितलेल्या स्वप्नांवरती भरभरून मतदान केलं आणि कालांतराने या देशाच्या लक्षात आलं तुम्ही खोटं बोललात या देशाशी. नरेंद्र मोदी या देशाशी थापा मारल्या, खोटं बोलले आणि जी स्वप्न दाखवली त्या स्वप्नांबद्दल आज सकाळ शब्द हा माणूस काढायला तयार नाहीये. आमच्या शहीद झालेल्या जवानांबद्दल आज हा माणूस त्यांना पुढे करतोय आणि त्यांच्या नावाने मतं मागतोय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.